नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून Apaar Id कसे तयार करायचं ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. त्या व्हिडिओची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिले. तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन Apaar Id कसं तयार करायचं ते आपण लाईव्ह त्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. आणि या व्हिडिओमध्ये आपल्याला आजच्या लोकमत न्यूजपेपरमध्ये बारा अंकी I D विद्यार्थ्यांची कुंडली डिजिलॉकरमधून मिळणार काय आहे ते आपल्याला सविस्तर या न्यूजपेपरमध्ये बघायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवे व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. बघा, बारा अंकी I D विद्यार्थ्यांची कुंडली डिजिलॉकरमधून मिळणार. केंद्रीय शिक्षण मंत्रालयाच्या निर्देशानुसार one nation one student I D हे वन नेशन आणि one student I D APAAR I D आहेत. Apaar Id कसं तयार करायचं मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. तुम्हाला Apaar Id कसं तयार करायचं ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकतात. या व्हिडिओमध्ये आपल्याला या न्यूजपेपरमध्ये केंद्रीय शिक्षण मंत्रालयाच्या निर्देशानुसार one nation one student I D आणि काय दिले डिटेलमध्ये ते आपल्याला बघायचं आहे. लोकमत लोकमत न्यूज नेटवर्क यांनी या ठिकाणी देण्यात आलेल्या लोकमत न्यूजमध्ये केंद्रीय शिक्षण मंत्रालयाच्या निर्देशानुसार one nation one student I D अंतर्गत प्राथमिक महाविद्यालय शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांचे automate permanent academic account register I D म्हणजे Apaar Id. बघा, Apaar Id काढण्यात येणार आहेत. यासाठी देशभरातील शाळांमध्ये Apaar Id काढण्याची मोहीम सुरू झाली आहे. याद्वारे विद्यार्थ्यांची नर्स नर्सरी ते संपूर्ण शिक्षणाच्या जन्मकुंडलीच तयार होणार आहे. हा आधार सार सारखाच कायमस्वरूपी शैक्षणिक I D असणार आहे. पालकामध्ये संभ्रम असला तरी फॉर्म भर भरणे बंधनकारक आहे. Apaar Id म्हणजे काय? आता अपार आय डीचं डिटेल आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. या न्यूजपेपरमध्ये शेवटची डेट कोणती आहे ते सुद्धा आपल्याला बघायचं. Apaar Id म्हणजे काय? Apaar Id म्हणजे automate made permanent academic account register I D. हे विद्यार्थ्यांचे बारा डिजिटचे ओळखपत्र असेल. संबंधित विद्यार्थी नर्सरीपासून ते पी जीपर्यंत किंवा त्यासमोर काय शिकला, काही अतिरिक्त डिप्लोमा, डिग्री, कौशल्य प्रशिक्षण, इतर परीक्षा दिली आहे का, याची संपूर्ण माहिती या डिजिलॉकर I डीमध्ये समाविष्ट असेल. बघा, जसं डिजिलॉकर आहे तसं या ठिकाणी डिजिलॉ Apaar Id तयार केल्यानंतर डिजिलॉकरमध्ये सर्व डिटेल विद्यार्थ्यांची दिसणार आहेत.
नोकरी अपार मदत करणार. तर बघा, या ठिकाणी नोकरीत ही अपार मदत करणार आहेत. तर I apaar I D हे विद्यार्थ्यांची शैक्षणिक बँक असेल, ज्यामध्ये विद्यार्थ्यांच्या बालवाडी किंवा नर्सरीपासून तर पूर्ण शिक्षणापर्यंत क्रेडियन्स म्हणजे क्रेडिट जमा होईल. त्यांच्या प्रत्येक वर्गाचे क्रेडिट असेल. याशिवाय विद्यार्थ्यांची वेगळी पदवी किंवा पदविका घेतली असेल, कौशल्य प्रशिक्षण घेतले असेल, कोणतीही परीक्षा देताना अपार I D भरावा लागेल. तर बघा, कोणतीही परीक्षा देताना कोणते I D भरावं लागेल? अपार I D भरावा लागेल व त्याचेही क्रेडिट अकॅडमिक बँकमध्ये जमा होईल. या क्रेडिटनुसार विद्यार्थ्याला नोकरी मिळणे सोपे होईल. तर बघा, नोकरीसाठी सुद्धा बँकमध्ये जमा होईल आणि क्रेडिटनुसार विद्यार्थ्यांना नोकरी मिळणे सोपे होईल असे सांगितले जात आहे. फाईल घेऊन नाही फिरायचं, डिजी लॉकर उघडायचं. तर बघा, तुम्हाला एखाद्या भरतीमध्ये जायचं असेल किंवा एखाद्या इंटरव्ह्यूला जायचं असेल तर तुम्हाला फाईल घेऊन जायची गरज नाही. फक्त डिजी लॉकरचं तुम्हाला डिजी लॉकर तुमचं ओपन झालं असेल तर डिजी लॉ लॉकरमधून तुम्ही त्यांना डिजी लॉकरचा नंबर देऊ शकता आणि ते सर्व डॉक्युमेंट चेक करून घेणार आहेत. आतापर्यंत पुढच्या वर्गात किंवा शाळेत प्रवेश करताना किंवा नोकरीच्या मुलाखतीला जाताना तुमच्या कागदपत्राची फाईल घेऊन फिरावे लागत होते. अपार I डीनंतर अशी फाईल घेऊन फिरण्याची गरज पडणार नाही. तुमच्या मोबाईल किंवा लॅपटॉपमध्ये एका क्लिकवर डिजी लॉकर उघडून तुमची सर्व शैक्षणिक माहिती सादर करता येणार आहे. अपार I D हा विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. सद्यस्थिती माध्यमिक, उच्च माध्यमिक विद्या विद्यार्थ्यांचा प्राधान्याने अपार I D तयार करायचा आहे. शाळा प्रमुख या नात्याने मुख्याध्यापकांनी one one day work plan करून पालक यांच्या सहकार्याने शंभर टक्के कारवाई तत्काळ अनुसरावी. रोहिणी कुमार, शिक्षणाधिकारी, माध्यमिक जिल्हा परिषद नागपूर यांनी असं म्हटलं आहे. तर बघा, आधार अपार लिंक करणार. हे अपार I D पुढे विद्यार्थ्यांच्या आधारशी लिंक होणार आहेत. शिक्षण, घर, शाळा, निकाल क्लिकवर करणार. म्हणजे बघा, शिक्षण, घर, शाळा, निकाल हे एका क्लिकमध्ये करणार आहेत. अपार I D तयार झाल्यानंतर अपार I D काढताना विद्यार्थी व त्याचे पालक यांचे आधार कार्ड तसेच घरचा पत्ता सादर करायचा आहे. त्याद्वारे अपार I D तयार होईल. पुढे कधीही विद्यार्थ्यांचे आपल्या अपार I डीद्वारे लो लॉग इन केले तर एका क्लिकवर विद्यार्थ्यांच्या घरचा पत्ता, त्याची शाळा, त्याचा निकाल, त्याचा शैक्षणिक घडामोडीची माहिती मिळणार आहे. One nation one student.
हा मुद्दा आहे one nation one students I D अभियान. भारतीयांच्या आधार आधार कार्डमध्ये ज्याप्रमाणे नागरिक नागरिकांची इत्यंभूत माहिती असते, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांची शैक्षणिक माहिती डिजिलॉकर प्लॅटफॉर्मवर संग्रहित व संरक्षित करण्याची वन नेशन व वन स्टुडंट I D अभियान केंद्र सरकारच्या शिक्षण मंत्रालयाने सुरू केले आहे. कोणी तेले कोणी तयार केले आहे? केंद्र सरकारने ही योजना सुरू केली आहे, शिक्षण मंत्रालयाने सुरू केली आहे. अभियान नवीन शिक्षण धोरणाचं एक भाग आहे. कार्ड मिळणार, लॉग इन करता येणार आहेत. तर बघा, आधार कार्डप्रमाणेच विद्यार्थ्यांच्या अपार आय डीचं कार्ड मिळेल. बघा, अपार I D तयार केल्यानंतर तुम्हाला आधारसारखे एक कार्ड मिळणार आहेत, त्यासोबत एक पासपोर्टही दिले जा जाणार आहेत. बारा अंकी आकड्याद्वारे विद्यार्थ्याला लॉग इन करता येईल व पासपोर्ट टाकून त्यांना शैक्षणिक वाटचालीस ह माहिती एक एका क्लिकवर मिळणार आहेत. बघा मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अशीच नवनवीन मा माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे प्रयत्न करेल. आता अपार I D कशी असेल ते सुद्धा या ठिकाणी बघा. तुम्हाला या ठिकाणी चित्र दिसत असेल, ही अपार I D अशी तुमची तयार होणार आहेत. अपार I D कसं तयार करायचं मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लाईव्ह दाखवलं होतं आणि या व्हिडिओमध्ये हे न्यूज आहे. या न्यूजमध्ये सर्व वन नेशन वन स्टुडंट अभियान आणि कार्ड मिळणार, अपार I D म्हणजे काय हे सर्व डिटेलमध्ये पाहिलं. तुम्ही एखाद्या ठिकाणी इंटरव्ह्यूला जात असेल, त्या इंटरव्ह्यूमध्ये तुम्हाला तुमची फाईल घेऊन जायची गरज नसेल किंवा तुमचं जे क्रेडिट तयार होणार आहे शिक्षणाचं ते क्रेडिट तुमचं या अकाउंटमध्ये जमा होणार आहेत आणि या क्रेडिटनुसार तुम्हाला नोकरीसुद्धा मिळू शकणार आहेत. सर्व ही केंद्र सरकारची योजना आहे, सर्व विद्यार्थ्यांना कंपल्सरी केले आहे आणि हे सर्व डिटेलमध्ये तुम्हाला या ठिकाणी डिजिलॉकरमध्ये तुमचं डिटेलमध्ये सर्व बघता येणार. शिक्षण, घर, शाळा, निकाल हे सर्व एका क्लिकमध्ये बघता येणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.